मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. तर सकाळचे जवळपास 7:15 वाजलेले आहेत. माझं सगळं काम आवरून झालेलं आहे. मस्त आता आंघोळ ते झालेली आहे. आता करायची स्वयंपाकाला सुरुवात. त्याच्या अगोदर मैत्रिणींना हॅलो करता येते. दुपारचे 2 वाजलेले आणि एवढं भर उन्हामध्ये आता तुम्ही बघू शकतात बाहेर एवढं ऊन आहे, कडक ऊन आहे आज. आणि एवढ्या उन्हामध्ये निघालो होतो आम्ही शॉपिंगला आणि दीपावलीची थोडीफार खरेदी करायची. सोनूला ड्रेस ते घ्यायचा, यांना काहीतरी पाहिजे ड्रेस ते म्हणले तर आता आवडलं तरी निघणार आहेत, पण सोनूला तर फिक्समध्ये घ्यायचं आहे. आणि आता चाललो फॅशन फॅक्टरीमध्ये आणि तिथं भरपूर सारे ऑफर आहेत आणि तुमच्याबरोबर मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघू आपल्याला तिथं जर त्यांनी जर दाखवू दिलं तर मी व्हिडिओ नक्की बनवणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता जाऊत आपण. आज चालत आम्ही गावाकडे. आज जवळपास येईल आम्हाला आता 6 वाजलेले असते आणि 6ला आल्यानंतर थोडीशी आवरावर केलेली आहे. आणि 6ला आल्यानंतर सगळी झाडझूड झालेली आहे. वट्टा हे सगळं धुवून घेतला आहे आणि गॅस शेगडी हे सगळी धुवून ते काढलेली आहे, कारण बऱ्याच वेळेस कसं पाणीच्या लेंड्या पडलेल्या असतात, त्याच्यामुळे हे स्वच्छ करणं खूप आवश्यक असते मला. तर हे सगळं स्वच्छ करून झाले. आता करायचं आपल्याला चहा. जे आपलं उरलेलं लातूरचं दूध असते ते बरोबर घेऊन आलेली आहे आणि हे आता एक साईडला गरम करायला ठेवणार आहे. दूध आणि शिळं दूध एकत्र केलं येताना आता एकदा ते गरम करून घेते, म्हणजे खराब होणार आहे का नाही ते पण कळते. तर आता तिघांसाठी चहा ठेवणार आहे आणि बरोबर खायचे खारी. तर आता एक साईडला गरम करायला दूध ठेवते आणि एक साईडला चहा करून घेते. आणि यायचं अचानक ठरलेलं आहे, तर मी तुम्हाला ते सांगणार आहे की अचानक कसं काय गावाकडे येणं झालं आज. गावाकडे खरं तर खूप छान वाटतंय राहायला. आता 1-2 वर्षांनी येणारच आहेत आम्ही गावाकडे राहण्यासाठी. आणि आमच्या घरात सर्वांना गावाकडे राहायला खरंच खूप आवडतंय आणि गावाकडचं वातावरण पण छान वाटतंय, राहायला पण सगळ्यांना आवडतंय. त्याच्यामुळे एखाद दुसरी सुट्टी भेटली की आमचं असतंय की गावाकडे येणं. तुम्हाला सगळ्याला कळून चुकलं असेल की एक दिवसाची सुट्टी भेटली की आम्ही सगळेजण गावाकडे पळते.
तर आता चहा करून घेतो, पितो आणि तुमच्याशी बोलतो. तर मस्त मांडी घालून बसलेली आणि आम्ही कसं काय झालो ते तुमच्याबरोबर मला शेअर करायचे. तर आज होता संप यांच्या ऑफिसमध्ये आणि जवळपास 3 दिवसाचा संप आहे आणि तो संप कालच कळलेला होता की आहे म्हणून. तर 3 दिवस संप म्हणल्यानंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार भेटणार आहे आणि रविवार तर आपल्याला सुट्टी असते. मग एकसारखी आपल्याला 4 दिवस सुट्ट्या भेटणार आहे. त्याच्यामुळं जे काय आपल्या गावाकडचे काम आहे ते करून घेता येते दीपावलीच्या अगोदरची. त्याच्यामुळं मग आणि एक जरी सुट्टी भेटली तर तुम्हाला माहिती आहे की आम्ही लगेच गावाकडे येतो. आणि गावाकडे जर वेळेस येताना तुम्ही बॅगा बघत असताल की 4-5 बॅगा इकडं आणतो, 4-5 बॅगा जाताना तिकडं घेऊन जातो. शनिवारी येताना 4-5 बॅगा घेऊन आलेलो असतो आणि सोमवारी जाताना परत 4-5 बॅगा घेऊन जातो. आणि तुम्हाला नवल वाटत असणार एवढ्या बॅगामध्ये आणतात काय. आणि आम्हाला पण गाडीमध्ये बसल्यानंतर हसू येते बऱ्याच वेळेला की म्हणजे काय मजा आहे हे की किती आपण सामान नेतो, किती आणतो, लोक पण आपल्यावर हसत असतील. पण ज्या ज्या गोष्टी लागतात त्या तर आपल्याला आणावं लागतात, न्यावंच लागतात. आणि मला तुमच्याबरोबर मग शेअर करायचे. तुम्हाला हे प्रश्न पडत असतील की नेहमी यांनी बॅगा भरून आणतात काय, तर मला आज तुमच्याबरोबर दाखवायचे. आणि प्रत्येक वेळेस हे सामान आणलं जाते असं नाही, गरजेनुसार हे सामानाचा वापर करण्यात येते की प्रत्येक वेळेस कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे ते विचार करायचा आणि त्यानुसार आपण सामान घेऊन यायचं. तर ह्या वेळेस तुम्ही सांगायला लागले हे फॉल आणलेले 2, आता आपल्याला 4 दिवस इथं राहायचे. तर हे फॉल आपल्याला लावणं झालं तर लावायचं, नाहीतर मग ह्या अशा साड्या ठेवायच्या. ज्या वेळेला आपण दीपावलीच्या सुट्टीमध्ये येणार आहे त्यावेळेला आपल्याला त्यावेळेस लागणार पण आहेत आणि त्यावेळेस पण फॉल लावले तरी पण चालणार आहे. म्हणजे आपल्याला आता लागणार आहे दीपावलीसाठी. तर त्या साड्या माझ्या तिथं होत्या, काही साड्या इथं असतात, काही साड्या तिथं असतात. त्याच्यामुळे ज्या साड्या आपल्याला पाहिजेत त्या साड्या मी घेऊन आलेली आहे आता ह्या वेळेस. आणि ह्या वेळेस दिदी नसल्यामुळे आणखीन एक बॅग कमी झालेली आहे आणि जास्त काही करायचंही नाही, त्याच्यामुळे बॅग थोड्याशा कमी आहे, 2च घेऊन आलो होतो आवश्यक तेवढ्याच. हे बिर्याणीसाठी तांदूळ येतं, कारण इथं आल्यानंतर काही ना काही सोनू करायचंच म्हणते, त्याच्यासाठी हे बिर्याणीचे तांदूळ घेऊन आलेलो आहे. हे पिलू कवर शिवले होते, पण ह्याला जे हुक बसवायचे ते राहिले, तर म्हणलं चला आता गावाकडे गेल्यानंतर बसवता येते, तर बंद बसवायची किंवा हुक बसवायची. 4 दिवस आपल्याला सुट्टी मिळालेली आहे आणि मशीन तुम्हाला माहिती आहे कपडे शिवायची इथं असते. आणि मग त्याच्यासाठी जे जे माझ्या साडीवरच्या आता ह्या दोन साड्या तर नवीन आहेत, तर त्याच्यावर शिवायचे मला ब्लाऊज, त्याच्यासाठी ब्लाऊज आणलेले आहेत बरोबर आणि त्याचे अस्तर पण आणलेले. आता आपल्याला 2 दिवसामध्ये 2-4 ब्लाऊज जे आहेत ते शिवणं होते का ते बघायचे. कमीत कमी 2 तर मी ब्लाऊज शिवणार आहे. आणि एक ब्लाऊज तर कट करून आणलेला आहे अस्तर, आणि राहिलेलं जे काय तर इथं शिवण्यासाठी मग हे घेऊन आलेली आहे, हे पण आवश्यक आहे. त्याचबरोबर जे आपण आता सोमवारी जाताना इथून टोमॅटो, भाजीपाला हे काय घेऊन गेलेलो होतं, मिरच्या ते, तर आता आणखीन वापस आणलेले आहेत, कारण आता इथं 4 दिवस आपल्याला लागणार आहे. आणि तिथं जरी ठेवलं तरी ते खराबच होणार आहे.
आणि दीपावलीमध्ये लक्ष्मीपूजनला अनारशाचं नैवेद्य असते लक्ष्मीला, तर मग त्यावेळेस जे आपण आता तांदूळ ते भिजवणार आहेत, तर ह्यावेळेस भिजवायची गरज नाही. ही पिठली वापरून आपण अनारसे बनवणार आहेत. आणि माझी पहिलीच वेळ आहे करण्याची. आता मी बघते कशी होती ते आणि नंतर तुम्हाला सांगते की व्यवस्थित होती का नाही होते. आणि त्याचबरोबर मिरच्या, अद्रक जी भाजीपाल्याचं आहे ते पण घेऊन आलेली आहे. इथं 2-3 बिस्किट पुढे राहिले होते आणि किराणा तर आणखी 2-4 दिवसांनी भरायचा आहे, त्याच्यामुळे असावे शिल्लक. आणि तिथं माझे जास्तीचे पडलेले होते म्हणून मी येताना घेऊन आलेली. त्याचबरोबर आपलं उरलेलं भाजी, भात आणि पोळ्या जे काय आहे, भाकरी, ते सगळं घेऊन आलेली आहे. कारण अचानक ठरल्यामुळं आमचं काही ठरलं नव्हतं, त्याच्यामुळं जास्तीचा स्वयंपाक होता ते घेऊन आलेली. आणि आपले लागणारे कपडे की गहून ते, आणि ह्याच्यात काही दुसरं नाही. आता ते गहून ते पण आठवणीनं आणावं लागते तर, कारण इथं आल्यानंतर परत फजिती नको व्हायला. त्याचबरोबर यांचा टिफिन आणि सोमवारी जाताना आता टिफिन लागणार आहे, त्याच्यामुळे ते पण आणावंच लागते बरोबर. आणि आज सकाळपासून एवढा ताण झालेला आहे की तुम्हाला मी बोलले होते सकाळी की मला आज स्वयंपाक करायचा आहे, मला काम आहे आणि तुमच्यावर एक गोष्ट शेअर करायची, तर ती गोष्ट तर सांगणं राहूनच गेलं माझं. आणि हे बघा तुम्ही घरगुती स्टँड केलेलं आहे. आणि ज्यांचे कुणाचे असे मोबाईल धरून धरून हात दुखतात, हे बऱ्याच वेळेस हात दुखतात, आपले हात गळून येतात मोबाईल धरून किंवा जेंट्स पण बघताना, तर आम्ही असं स्टँड तयार केलेलं आहे. ह्याच्यामध्ये सिमेंट आहे आणि हे लाईटीचं बोर्ड आहे आणि जे आपली मोबाईलमधली सेल्फी स्टिक असते ते मी आता सिमेंटमध्ये ॲडजस्ट केलेली आहे, म्हणजे इथं नटबोल्ट लावून. आणि हे मोबाईलचं वजन झेलू शकते म्हणल्यासारखं आहे. आणि आपल्याला जेवढं म्हणाल तेवढं असं मोबाईल लावायचा, झोपून पण आपण बघू शकतो किंवा आपण खाली जर पाहिजे असलं तर खाली पण आपण घेऊ शकतो. हे फक्त मोबाईल बघण्यासाठी स्टँड तयार केलेलं आहे. आता याच्याने जास्त व्हिडिओ आम्ही शूट करत नाही, हे फक्त मोबाईल पाहताना यांना पिक्चर बघायला किंवा काही सिरियल हे बघायला लागते, त्या स्टँडचा वापर करतात आणि त्यांच्यासाठीच खासी स्टँड तयार केलेला आहे. आणि होममेड म्हणल्यासारखं आहे. आता घरच्या घरी केलं म्हणून होममेड म्हणून म्हणायला मी. त्याचबरोबर इस्त्री घेऊन आलेलं होतं, कारण इस्त्री आता 2-4 दिवस यांनी घरी आहेत म्हणजे ह्यांना वेळ आहे. तिथं तर कसं होतं, सकाळी ऑफिसला जा 10 वाजता, नंतर संध्याकाळी यायची तर किती वाजता येते त्याची गॅरंटी नसते. कधी 9ला येते, कधी 10ला येते, कधी 10:30ला येते. मग कसं इस्त्री करायला अजिबात वेळ भेटत नाही. केली इस्त्री तर मग सकाळच्या वेळेला की फिरायला जायचं रद्द करायचं त्या दिवशी, आणि इस्त्री करायची 8:30 वाजेपर्यंत. आणि मग आता आहे 2-4 दिवस भेटलेले, तर ह्यांनी इस्त्रीचे कपडे पण घेऊन आलेले इथं. आणि जे जे आपल्याला आवश्यक आहे ते कपडे आणलेले त्यांनी इस्त्रीसाठी. एवढे मोठे ड्रेस आहेत, आता याच्यामध्ये मी टाकून ठेवते, कारण हे ड्रेस काही मी तुम्हाला दाखवत नाही, मला दाखवायचे आहेत खालचे ड्रेस.
कारण आज आम्ही गेलतो शॉपिंगला. तुम्हाला मी सांगितलं होतं की आम्हाला फॅशन फॅक्टरीमध्ये जायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही गेलेलो पण होतो. पण तिथं अजिबात शूट करणं झालं नाही, एवढी गडबड होती की अचानक मग यांनी म्हणले की आपल्याला गावाकडे जायचं आहे, पटकन तुम्ही आवरून शॉपिंग करून वापस या म्हणून. तर मग तेवढं काही शूट करणं झालं नाही, पटपट खरेदी केली आणि लगेच आम्ही वापस निघालो. त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही फॅशन फॅक्टरीमध्ये आणि एवढा काही माल नव्हता आलेला तिथं, त्याच्यामुळे मला पण इंटरेस्ट नव्हता की तुम्हाला काही दाखवा म्हणून, कारण नवीन काही असलं तरच मग छान वाटतं की तुम्हाला दाखवायला. पण अजिबात फॅशन फॅक्टरीमध्ये काही सुद्धा माल आलेला नव्हता. तरी पण यांच्यासाठी नाईट ड्रेस आणायचा होता आणि फिरायला जे जातात मग त्यावेळेस त्यांना ड्रेस पाहिजे होता. त्यांनी सांगितलं होतं की माझ्यासाठी ड्रेस घेऊन या. तर हा ड्रेस आणलेला आहे, म्हणजे हा शर्ट आणलेला आहे. आणि व्हाईट शर्ट कसं कुणालाही छानच दिसते. आणि ह्याला कसे लाईनिंग ब्लॅकच्या आहेत हा, बघू शकता तुम्ही. आणि मग याच्यावरती पॅन्ट पण आम्ही ब्लॅक घेतलेली आहे. आणि मी सोनू गेल्यामुळं कसं सोनूला जर आयडिया येते कशा करते, कशाखाली काय घ्यायचं ते. आणि आम्ही दोघांनी मिळून चॉईस करून आता यांच्यासाठी नाईट ड्रेस आणलेला आहे. ह्यांना आता दाखवायचा आहे, आवडतंय का नाही बघायचं त्यांना. आणि त्याचबरोबर आणलेले आहे सोनूला एक टी शर्ट आणलाय, त्यांना तिथंच लातूरमध्ये काढून ठेवून दिला त्याचा, त्याला काही इकडे आणायचं नव्हतं. ह्यांना आता 2-3 दिवस फिरायला लागणार आहे म्हणून ह्यांचा ड्रेस इकडे आणण्यात आलाय, ते तुम्हाला दाखवण्यात आलाय. आणि त्याचबरोबर सॉक्सची एक जोड आहे ती एक आणलेला आहे. आणि जीन्सची एक पॅन्ट यांना घेतली होती मी ब्लॅक कलरची, ती पण छान आहे. आणि अशी शॉपिंग झालेली आहे, 2-4 गोष्टी आणल्यात ह्यांच्यासाठी, नाईट ड्रेस आणि एक जीन्सची पॅन्ट आणि सॉक्स आणले. तर सोनूसाठी टी शर्ट फक्त त्याला आवडला, पण बाकीची खरेदी आता त्याला ऑनलाईन करणार आहे त्याला, कारण त्याला पण आवडले नाही आणि मला पण आवडले नाही. तर अशा पद्धतीने आमचं नेहमीचा 8 दिवसाचा राडा आहे. आणि काय काय आणतो आता ह्याच गोष्टी प्रत्येक वेळेस आणतात असं नाही, दरवेळेस नवीन नवीन काही पण आणण्यात येते. आणि मैत्रिणींबरोबर हे शेअर करता येते म्हणलं, कारण तुम्ही विचार करत असाल की नेहमी कुठल्या बॅगा आणते, कुठल्या बॅगा नेऊन घेऊन जाते. तर ह्या अशा पद्धतीने माझा संसार आहे की जे की सतत नेणं आणि सतत आणणं सुरू आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ खरंच आवडत असेल, तुम्हाला जर व्हिडिओ बघताना मजा येत असेल किंवा माझा स्वभाव आवडत असेल तर मग किंवा माझं बोलणं आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असंच माझ्यावरती प्रेम राहू द्या. बाय.